जी लोकं तांदळाचे मोदक खाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी पौष्टिक असे नाचणीचे मोदक आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बघूया नाचणीचे पौष्टिक असे मोदक. त्यासाठी इथे मी स्टीलची जाड कढई घेतली आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलं आहे आणि ती सर्व बाजूने तूप आपण लावून घ्यायचं आहे, कारण आपलं सारण जे आहे ते चिटकून बसू नये यासाठी. तुम्ही त्याऐवजी निर्लेपचं भांडं असेल तर ते पण घेऊ शकता. आणि इथे मी 1 कप आपलं ओलं खोबरं घेतलं आहे, तसंच हे त्याच्यामध्ये मी 1 चमचा ही खसखस घालणार आहे. आता हे दोन्ही चांगलं या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामध्ये थोडासा ओलावा असतो, यासाठी आपल्याला हे छान जरा थोडंसं परतून घ्यायचं आहे, थोडंसं त्याच्यातील ओलावा नाहीसा होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण इथे हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी खसखस घातली आहे, तर तेही चालू शकतं. तर आता मी इथे 1 कप खूप ओलं खोबरं घेतलं होतं, त्याच्यासाठी अर्धा कप इथे मी हे पावडर गूळ घेतलं आहे. तर हे ऑर्गॅनिक पावडर गूळ आहे, त्यामुळे हे थोडंसं काळं आहे, त्यामुळे आपलं सारण हे काळं होणार आहे. तुम्ही कुठलंही गूळ घेऊ शकता. आता आपण हे पण छान असं परतून घ्यायचं आणि हे सगळं आपण मीडियम गॅसवरच करायचं आहे आणि कंटिन्युअस करायचं आहे ते, कारण तो आपण असंच सोडायचं नाही त्याला, नाहीतर ते जळू शकतं. तर आता इथे हे चांगलं इतपत परतायचं आहे की आपल्याला ते सारण हाताला असं चिकट लागलं पाहिजे. आता तर बघा ह्याचा कलर पण चेंज झाला आहे आणि जी खसखस घातली ती उठून दिसते आणि हाताला हे चिकट लागतंय, म्हणजे आपलं हे सारण आता तयार आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि ह्याच्यामध्ये मी 1 चमचा आपली वेलची पावडर घालणार आहे. वेलची पावडर ही सर्वात शेवटी घालायचं आहे, कारण त्याचा छान सुगंध येण्यासाठी. आणि ही पण चांगलं परतून घेते. आणि आता आपण ह्यासाठी लागणारी उकड बघणार आहोत कशी करायची. तर उकड ह्याची फार महत्त्वाची आहे, कारण आपण हे नाचणीचे मोदक करतोय. तर त्यासाठी मी अर्धा कप हे पाणी घेतलं आणि अर्धा कप दूध घेणार आहे. दूध घातल्यामुळे आपले जे मोदक आहे ना ते दुसऱ्या दिवशीपर्यंत एकदम नाचणीचे मोदक सॉफ्ट राहतात. आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलं आहे आणि ते मीठ पण मी पाव चमचा घातलं आहे. माझा व्हिडिओ स्किप झाला आहे, तर मीठ पाव चमचा म्हणजे चवीनुसार तुम्ही घालू शकता. आणि त्याच्यानंतर ह्याला चांगली उकळी आली की हे मिश्रण ह्याच्यामध्ये आपण हे जे नाचणीचं पीठ आहे, आता ह्याच्यामध्ये या पिठामध्ये काही कुठलंही पीठ मिक्स नाही आहे. आणि दुसरं म्हणजे हे पीठ आपण घेताना मोदक करताना चाळून घ्यायचं आहे. ही दुसरी एक इम्पॉर्टंट टीप आहे. चाळून घेणं हे फार आवश्यक आहे, कारण ही नाचणी पूर्ण अख्खी दळली जाते आणि त्याच्यामध्ये सालही असतात. तर तुम्ही जर ते चाळून घेतलं नाही तर तुमचे थोडे मोदक कडक होऊ शकतात. तर यासाठी ते चाळून घ्यायचं आहे. आणि इथे आता ही गरम गरमच उकड आपण काय करणार आहोत, आता हाताने तर मळू शकत नाही, त्याच्यासाठी एखादी आपण वाटी वापरून ते गरम असतानाच आपल्याला ती अशी वाटीने असं हे करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. वाटीने असं थोडंसं थंड होईपर्यंत अशी ती ज्या पिठाच्या गाठी आहेत त्या मोडून घ्यायच्यात आणि त्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला जसं पाणी लागेल, समजा कधी कधी पिठावर अवलंबून असं कधी पाणी लागतं कधी लागत नाही, तर समजा हाताने आधी मळून बघायचं की ह्याला कितपत पाण्याची आवश्यकता आहे. जर आपल्याला वाटलं तर आपण थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं. तर मी आता हे छान थोडासा पाण्याचा हात लावून लावून घट्ट मळायचं आहे आणि थोडंसं आता तूप घालून मी ह्याला शेवटी मळून घेणार आहे. आणि आपल्याला इतपत मळायचं आहे की ती त्याची जी गोळी केली ती गोळी आता मी तुम्हाला दाखवते. तर इथे आता मी एक छोटासा गोळा घेते आणि तुम्हाला तो गोल करून आपल्याला छान असा हातावर गोल फिरवायचा आणि तो दाबून बघायचा आहे. दाबल्यानंतर ह्याला कुठेही चीर गेली नाही पाहिजे. समजा ह्याला चीर गेली याचा अर्थ तुमचं पीठ चांगलं मळलं गेलं नाही आहे, तर म्हणून हे फार महत्त्वाचं आहे. आता मी त्याचे गोळे करून घेतले आणि ह्याच्यावर ओला कपडा घालून ठेवला आहे, कारण ते पीठ सुकू नये याच्यासाठी. आता ही एक गोळी मी पुरीच्या ह्याच्यावर तुम्हाला सर्वात सोपी पद्धत आहे ही. तर पुरीचा हा साचा घेतला आहे, त्याच्यावर आपण इथे मध्ये गोळी ठेवली आणि गोळी ठेवून ती दाबून घ्यायची आणि थोडंसं गोळी ठेवताना थोडंसं आपण जिथे ती फोल्ड करतो त्याच्या जवळपास ठेवायची, नाहीतर ते बाहेर येतात. आता ह्या गोळीमध्ये मी इथे हे सारण भरलं आहे आणि त्यानंतर अंगठा आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने असं दाबून दाबून घ्यायचं आहे. हे असं दाबून हवं तर खालपर्यंत तुम्ही दाबून घ्या, असं छानपैकी असं सगळे, कारण ह्या पुरीच्या साच्यामध्ये केलं ना की त्याला कळ्या पण भरपूर येतात. याच्यासाठी पुरीच्या साच्यामध्ये केलेला मोदक जरा उठून पण कळ्यांमुळे छान दिसतो. त्यानंतर आपण हात पूर्ण असा अंगठा आणि चार बोटाच्या साहाय्याने दाबून दाबून ते जे मधला जास्तीचा भाग आहे पिठाचा तो काढून टाकायचा, कारण तो उकडल्यानंतर तिकडे पीठ पीठ लागतं. बघा किती छान मोदक तयार झाला आहे. तर आता मी तुम्हाला हाताने पण दाखवते. हाताने आपण करताना अंगठ्याच्या साहाय्याने हळूहळू प्रेस करत करत आपण करायचं आहे आणि पातीमध्ये मग थोडीशी जाड ठेवायची आहे आणि नंतर हळूहळू असं प्रेस करत वर येत येत आपण पातळ करायचं आहे आणि एक खोल अशी वाटी करून घ्यायची आहे. बघा हे पीठ आता मला पीठ कुठल्या पिठाची पण गरज नाही किंवा तुपाची पण अशी गरज लागली नाही. समजा तुम्हाला लागलं तर तुपाचा वापर करा. पीठ लावल्यावर काय होतं, उकडल्यावर ते पीठ पीठ वरून दिसेल. तर याच्यासाठी इथे आता वाटी करून घेतली आणि मी इथे हे सारण जे आहे ते मध्ये मी सुरुवातीला घालून घेत आहे. काय काय जण आधी ते त्याच्या कळ्या पाडतात आणि नंतर घालतात, पण मला ही पहिल्यापासून सवय, सारण आतमध्ये भरते आणि त्याच्यानंतर मी आता इथे अंगठा आणि मधलं बोट त्याच्या सहाय्याने असं दाबून घ्यायचं. अंगठा आणि असं मध्ये अंगठ्याच्या बाजूचा बोट ठेवायचा आणि अंगठा आणि मधलं बोट त्याच्या साह्याने आपण असं हळूहळू दाबून घ्यायचं आहे. नंतर मधलं सारण दाबायचं आहे आणि हळूहळू ते उजव्या हाताच्या साहाय्याने असं एकत्र करून त्याचं टोक काढायचं आणि जास्तीचं पीठ असेल तर ते काढून टाकायचं, नाहीतर ते उकडल्यानंतर, आता इथे पीठ जास्तीचं नव्हतं, उकडल्यानंतर नाहीतर ते पीठ पीठ लागतं. बघा किती हाताने पण मी तुम्हाला छानपैकी मळून दाखवलं आहे. आता मी इथे तुम्हाला 2 मोदक दाखवले, तर मी इथे पाणी उकळायला ठेवलं आणि हे माझे आता मोदक तयार झाले. जवळजवळ 10 एक मोदक होतात, 9-10 मोदक. आता तुम्ही ज्या साईजचे कराल त्याच्याप्रमाणे इथे पाणी पण उकळलं आहे आणि ही इथे आता मी चाळण ठेवते. तुम्ही मोदक पात्र असेल तर त्याच्यात पण ठेवू शकता. आणि जो हा ओला कपडा आहे तो ठेवायचा. कपडा ठेवण्याचा फायदा काय माहिती आहे, जेव्हा मोदक उकडतो ना तो सहज असा काढता येतो, नाहीतर आपण चाळणीला तूप किंवा लावलं ना की ते कधी कधी चिटकून बसतं आणि मग काढताना खालून फाटला जातो. तर यासाठी हा ओला कपडा घालायचा आणि जवळजवळ 12 मिनटं आपण वाफवून घ्यायचं. आणि बघा किती छान मोदक तयार, अगदी चॉकलेटसारखे दिसतात आहे. आणि असा हात लागला लावून बघायचा, तो चिकट लागत नाही, याचा अर्थ आपले मोदक झाले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि बघा किती सुंदर मोदक दिसतात आहे. तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे मोदक करून बघा आणि टिप्स लक्षात ठेवा. या पिठामध्ये दूध आवर्जून घाला आणि पीठ मात्र चाळून घ्या, तर तुमचे मोदक अगदी तुम्हाला वाटणारच हे नाचणीचे मोदक आहेत. अगदी आपल्या तांदळाच्या पिठासारखे लागतात. नाचणीचे मोदक हे खूप पौष्टिक असतात. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट्स करून मला सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे आणि तोपर्यंत धन्यवाद.